काय करायलास टोटो? काय करायलास?
काय करायला?
पालीमध्ये आहेस ना? आता शोधलं तुला मी.
बघ.
का तू काहीच खात नाही म्हणून तसं करत होतो, म्हणून मी शोधून आले. तिथं बकरी होती, तिला हात लावला मी.
मी तर उचललं.
टोटो. मला तिचं पोट फाटेल असं वाटत होतं.
बघ कसा शांत बसलाय.
टोटो
फोटो.
टोटो लाल फोटोला असं बोललो. टोटो, काय करायलाच?
बघ, हालायला लागलाय तो, मान बाहेर काढतोय.
पाणी पेलाच. आम्ही शोधून आलो तुला. तू पाण्यात आहेस. मी बकरीला पण उचललं, कुत्र्याला पण बघितलं, गायला पण. दादा मारायला गेला तर गाय दादाला मारायला येत होती. दादा वाचला. आज तुला घ्यायला आम्ही ठूल आलो तिथं घरी.